Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना उपनेते शरद कोळी यांच्या हस्ते संपन्न. आज महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत शिवसेना महिला आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाचे शाकिरा भाभी जमादार कार्यालय उद्घाटन शिवसेना उपनेते शरद कोळी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. तसेच शकिरा भाभी जमादार यांच्या सत्कार, पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपस्थित मान्यवर मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते, मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, महादेव हुलवान, पप्पू शिंदे, अतुल रसाळ, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका मनीषा पाटील, सर्जुनीताई माई, स्नेहलता माई, सुगंधा माने, नीताताई आवटी, मिरज तालुका व शहर संघटिका शाकिरा जमादार, मनीषा डेंगे, रेखा माने, सुहाना नदाफ. यावेळी असंख्य शिवसैनिक व महिला आघाडीच्या सैनिका उपस्थित होत्या.
शहरामध्ये शिवसेना महिला आघाडीचं कार्यालयाचं ओपनिंग झालेलं आहे. त्या आमच्या शिवसेना शहर प्रमुख शाकिरा भाभी यांचं हे कार्यालय आहे आणि त्यांनी आज निर्धार केलेला आहे की परत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना करण्यासाठी इथून महिला आघाडीला काम करण्यासाठी खरंच अडचण निर्माण होत होती, कुठंच ऑफिस नव्हतं, पण भाभीनं स्व खर्चातून स्वतः पुढे येऊन हे ऑफिस उभा केलेलं आहे. आणि इथून मशाल, जी मशाल पेटवलेली अख्ख्या मिरज शहराच्या कान्याकोपऱ्यापर्यंत मशाल जाणार आहे. धगधगती मशाल सर्व लोकांपर्यंत पोचवून ही पुढच्या पाच वर्षाची तयारी आजपासून आम्ही सुरुवात महिला आघाडी करत आहे. म्हणून माझ्याकडून व माझ्या सहकुटुंब परिवाराच्या वतीनं भाभींना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.